सरकार, या सरकारने काल शेती पंपाचं पण बिल माफ करण्याची हिंमत दाखवली, हिंमत दाखवली. अरे ऐका ना, हिंमत दाखवली. येतो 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 येतो. आणि आणि युवकांना पण दहा हजार रुपये देण्याचं धाडस आम्ही केलं की नाही? आता तुम्ही एवढंच बघा, तुमचे लोक काही माहिती, काही लोक काय म्हणतात, कुठून देणार? अरे आम्ही लोक सरकारमध्ये इथे आहोत, तुम्हाला त्यांच्या खात्यात डीबीटी गेल्यावर कळेल की नाही? डीबीटीने पैसे गेल्यावर कळेल की नाही? आणि एक जुलै पासून लगेच लागू विजयराव, एक जुलै पासून. आणि आमचे दादा जे बोलतात, जी आर काढला, दादा का वादा पक्का रहता है, जी आर वाचा. आणि हे बघा जी आर, या या हे घ्या. आणि आणि म्हणून बघा, दूध का दूध, दूध का दूध, पाणी का पाणी, इथंच आहे, इथंच आहे. आता काय म्हणाले जयंतराव, क्या लोकसभा में चादर फट गई. अरे चादर फट गई कोणाची? मोदी साहेब तर प्रधानमंत्री बनले, तुम्ही फाटली कोणाची? अरे हरलेले पेढे वाटतात, हरलेले लोक पेढे वाटायला लागले येड्यासारखे. अरे काय. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कशाला पेढे वाटताय? म्हणजे विरोधी पक्ष नेतापद मिळालं म्हणून कशाला? त्यांना त्यांना सांगा तरी विजयराव, विजयराव तुम्ही त्यांना सांगा, अरे जंग जंग पछाडलं तुम्ही तरी मोदींना हटवू शकले नाही, हटवलं का? आणि आता तुम्हाला मी सांगतो, तुमचे काल काल ज्या आम्ही योजना सगळ्या केल्या युवकांना, माझ्या भगिनींना, माझ्या ज्येष्ठांना, माझ्या शेतकऱ्यांना, सगळ्यांना केल्या.
अंमलबजावणीच आहे ना, कालच्या घोषणेच्या अंमलबजावणीचा जी आर आहे.
अरे मुलींना मोफत वारकऱ्यांची योजना केली, मुलींना मोफत शिक्षण देण्याची हिंमत आम्ही केली. आता त्यामुळे तुमचे चेहरे काल पांढरे फटाक झाले होते सगळ्यांचे. बघितले बघितलं ताई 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 यांचे चेहरे ना मी बघत होतो बोलताना मीडियावर. विजयराव नव्हते तिकडे, त्यांची नावं घेत नाही कोण कोण होते. विजयराव नव्हते, त्यांना माहित आहे हे सरकारच्या विरोधात कसं बोलणार आपण, कारण हे सरकार देणार सरकार आहे, त्यामुळे ते गेले निघून. आणि बाकी लोक होते त्यांचे चेहरे मी बघत होतो, त्यांना वाटलं होतं एवढं या अधिवेशनामध्ये लोकसभेत थोड्या जादा जागा मिळाल्या, खोटं नरेटिव्ह पसरवून, फेक नरेटिव्ह पसरवून संविधान जाणार, मतं मिळाल्यानंतर ते एवढे फुगले होते की आता विधानसभा जिंकलीच म्हणून समजा.
हे दिलेला आहे. संदर्भात आपण बोगस करू शकता आपल्याला काय पेपर आलेला आहे. गोष्ट नाही. त्यांनी पेपरचा जो खटला सादर केला तो नाही, हा जी आर आता तुम्ही समजा दिला, दिल्यानंतर सभागृहाला ते समजायला पाहिजे ना, फक्त माझ्याकडे येऊन
अरे काल आम्ही ज्या जाहीर केल्यानंतर सगळ्यांचं सुतक झालं होतं, सुपडा साफ, सुपडा साफ. आणि म्हणून मी सांगतो, दोन वर्षामध्ये जे निर्णय आपल्या सरकारने महायुतीच्या घेतलेत त्याचा एक एक निर्णय वाचा, तुम्ही वाचा बघा, आम्ही घेतलेले निर्णय त्याची अंमलबजावणी केली आहे.
नुसतं मेन्शन करता येईल, नुसतं मेन्शन करता येईल.
अरे तुम्ही अडीच वर्षामध्ये तीन सुप्रमा दिल्या होत्या जलसिंचनला, आम्ही एकशे एकवीस सिंचन दिल्या, एकशे एकवीस. अरे विजयराव एकशे एकवीस. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, नाही थांबा मला का पहिला नंतर ऐकतो तुमचा नाही. आणि म्हणून त्याला हिंमत लागते.
त्याला हिंमत लागते. म्हणून तुम्हाला मी सांगतो, म्हणून आता हे पैसे आता बघितलं, जी आर बघितला, जी आर बघितला तुम्ही, जी आर बघितला, हो जी आर बघितला का? जी आर बघितला, खरं आहे ना? आहे ना? त्यामुळे तुम्हाला सांगतो आणि म्हणून
नाही नाही, बसा बसा. बजेट बट आपण अर्थसंकल्पावरती चर्चा घेऊ त्यावेळेला बोलू.
नाही नाही आणि म्हणून आणि म्हणून आणि म्हणून
मुख्यमंत्री बोलतायत, विरोधी पक्ष नेते. बसा, बसून घ्या, बसून घ्या. मंत्री महोदय, मंत्री महोदय बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसा बसा. हे बघा, सभागृहात मी स्वतः उभा आहे, अध्यक्ष उभे आहेत, डेकोरम पाळा.
हे खाली बसा,
आपण बसून घ्या, बसून घ्या, दोन्ही बा- बसून घ्या, बसून घ्या, पहिली दोन्ही बाजूनी बसून घ्या, बसून घ्या.
हे प्राजक्ता, हे बस बस.
ताई खाली बसा, खाली बसा. राम कदमजी आपण आपल्या जागेवर बसा.
नाही काय झालं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय बघा, खरं जे मी बोललो त्याच्यात एकही शब्द खोटा असेल तर त्याच्यातून काढून टाका. खरं बोलण्या, खरं ऐकण्याची सवय ठेवा विजयराव, खरं ऐकण्याची सवय ठेवा. आणि तुम्हाला मी सांगतो, आणि आणि तुम्हाला सांगतो, नाही अरे त्याचाच आहे.
नाही, खाली बसून बोलू नका असं.
आणि म्हणून वारकरी नाही, याच्यामध्ये वारकरी वारकऱ्यांचाही विषय होता ना, त्यामुळे आम्ही तो वारकरी शेतकरी सगळे सोबत घेतले. आता तुमचा काय त्याला विरोध आहे का वारकऱ्यांना? आहे का विरोध? शेतकरी कोण आहे? शेतकरी दिंडीमध्ये जाणारा वारकरीच आहे. शेत बरोबर की नाही? तर त्यामुळे शेतकरी पण वारकरी दिंडीमध्ये जाणार आहे. त्यामुळे महिला वारकरी नाहीत का? मग त्यांच्यासाठी आम्ही काय केलं ते बोलू नये का? आता तरुण मुलं वारकरी जातात ना दिंडीमध्ये. त्यामुळे आम्ही विजय भाऊ काय माहितीये आता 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 एकच आहे.
हे बघा, एक एक लक्षात घ्या.